दुष्काळी मराठवाडा अक्षरशः पावसाच्या थैमानाने उद्ध्वस्त होतोय. मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाने एवढं थैमान मांडलं, विशेषतः मराठवाड्यामध्ये अक्षरशः शेतकरी उद्ध्वस्त झालाय, काही काही उरलं नाहीये. जमीनच सोडून द्या, त्या जमिनीमधली पिकं आणि त्या पिकांसोबत शेतामध्ये असणारी माती पण वाहून गेली आहे. कोणी नाहीये बघायला. हे लोकप्रतिनिधी एसी मध्ये बसून वल्गना करतात फक्त, पण भरीव कोणच काही करत नाहीये. कसा उभा राहणार शेतकरी? अरे गोट्यामध्ये असणारी जनावरं मरून गेली, वाहून गेली, शेतामध्ये असणारी माती वाहून गेली, कोणाकडे बघणार शेतकरी? मायबाप म्हणून हे सरकार आहे, पण हे सरकार नाजायज आहे ना, काय करणार? या सरकारला शेतकऱ्यांचं काही घेणं देणंच नाहीये. मागचे दोन महिने झालं महाराष्ट्रामध्ये पाऊस अगदी थैमान मांडत आहे, कुठं भरीव मदत दिली हो? हे भिकारचोट फक्त म्हणतात आम्ही पंचनामे करतोय, पंचनामे अंतिम टप्प्यामध्ये आहेत, पण कुठे मदत भेटली? अरे भरीव सोडा, तुम्ही त्या शेतकऱ्याच्या तोंडाला फक्त पानं पुसायचं काम करतायत. रोज पाऊस अक्षरशः धो धो कोसळतोय, शेतीच्या शेती वाहून चाललीये, जनावराच्या जनावर वाहून चाललेत. अरे जनावर सोडून द्या, माणसं पण वाहून जातील, एवढी वाईट अवस्था आहे मराठवाड्यामध्ये. अक्षरशः दुष्काळी असणारा मराठवाडा पाण्याने बेजार झालाय. मराठवाड्यामध्ये आज अवस्था अशी आहे, ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास लाख रुपयांनी काय होणार आहे हो? भरीव मदत करा जेणेकरून शेतकरी उभा राहील. शेतकरी नाही वाचला ना तर तुमचं पोट पण नाही वाचणार. आणि माझी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, या आसमानी संकटामध्ये पण आपण खंबीरपणे उभा राहू, या आसमानी संकटामध्ये पण आपण त्याच ताकदीने लढू, पुन्हा आपली शेती उभा करू. शेतकऱ्यांनो, आपल्याला वाली कोणीच नाहीये, पण कायमस्वरूपी आपण प्रत्येक संकटामधून स्वतःच्या जीवावरतीच उभा राहिलो तर आपल्याला खंबीर बनावं लागेल, कणखर बनावं लागेल. या महाराष्ट्रातलं नाजायज सरकार आपल्या काहीच कामाचं नाहीये. हे दलिंदर फक्त स्वतःची झोळी भरण्यामध्ये व्यस्त आहेत, पण आपल्याला उभं राहावं लागले, आपल्याला आपल्याला त्याच ताकदीनं लढावं लागेल, तेव्हाच आपण टिकू, नाहीतर आपली अवस्था खूप वाईट होणार आहे.